संततधार सुरू असणाऱ्या पावसामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. सध्या नदीचे पाणी पात्र सोडून बाहेर पडले आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतीमधील पिकांचे मोठे नुकसान होत आहे. या वाढणाऱ्या पाण्यामुळे पिकाबरोबरच ठिबकचे नुकसान होऊ नये म्हणून ठिबकच्या पाईप बाहेर काढण्यासाठी गेलेल्या करवीर तालुक्यातील कारभारवाडी येथील प्रदीप तुकाराम पाटील या एकोणपन्नास वर्षीय शेतकऱ्याचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना काल मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान घडली. कारभारवाडी येथील प्रगतशील शेतकरी प्रदीप पाटील हे शेतात असलेल्या ठिबकच्या पाईप काढण्यासाठी गेले होते. त्यावेळी तोल जाऊन पडल्याने बुडून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान प्रदीप पाटील हे बराच वेळ घरी आले नसल्यामुळे त्यांच्या मुलांनी त्यांचा शोध घेण्यासाठी शेतात जाऊन पाहिले असता प्रदीप पाटील यांचा मृतदेह तरंगताना आढळला. प्रदीप पाटील यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे कारभारवाडी गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची करवीर पोलिसात नोंद झालेली असून अधिक तपास सुरू आहे. सध्या नदीकाठी पाणी वेगाने वाढत असल्याने शेतकऱ्यांनी याबाबत सावधानता बाळगण्याची गरज आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.